तर आज आपण आलो आहोत स्ट्रॉबेरीच्या राजधानीत आणि धुक्यांच्या दुनियेत. ओळखा पाहू. 1 लाख की एक नंबर.
1 लाखातून एक नंबर. मॅप्रोला आलोय आपण आणि एक स्ट्रॉबेरीवर फोटो होणार नाही असं चालणार नाही.
ठीक आहे, आपण एक फोटो काढू.
चला एक फोटो.
फोटो काढूया मग एक.
वास घेऊन बघतो रे, वास आहे का? पण आणखी खाल्ल्या, पण त्याच्यासारखी अजूनपर्यंत खाल्ली नाही.
खूप
नाव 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 आम्हाला सुचत नाही, आम्ही परत एकदा बघून सांगतो.
नाव अवघड नाही, म्हणजे सोपं नाव आहे, पण आहे ना ते आठवत नाही. तुला अमित खाताना बघून माझ्या तोंडात पाणी आलंय.
तू लास्टला ट्राय कर, थांब आकाश.
अरे यार,
तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा आपल्या मराठमोळ्या यूट्यूब चॅनेलवर, ज्याचं नाव आहे Safar Swaad आणि संवाद. तर खूप दिवसांनी तुमच्यासोबत भेट होत आहे. तर आज आपण आलो आहोत स्ट्रॉबेरीच्या राजधानीत आणि धुक्यांच्या दुनियेत. ओळखा पाहू, बरोबर, Mahabaleshwar ला. आणि आज आपण Mahabaleshwar मधील फेमस फूडचे स्पॉट कव्हर करणार आहोत आणि त्या फूडचे स्पॉट कव्हर करण्यासाठी आज आपल्या चॅनेलवर खास पाहुणे आहेत, ते म्हणजे
तुम्हाला काय वाटलं खायचा विषय आणि मी नसेल असं होईल का? पण हा खास पाहुणा मी नाही, आपल्यासोबत अजून एक खास पाहुणा आहे जो की आपला मित्र आहे. तर मी इन्व्हाइट करतो अमित घुलेला.
स्वागत आहे अमित.
कसं आहे अमित?
अरे मस्त.
तर नेहमीप्रमाणे आज देखील आपण चविष्ट आणि चमचमीत पदार्थांचा आस्वाद घेण्यासाठी आलो आहोत. जसं की आकाशने सांगितलं आहे, आपण आलो आहोत Mahabaleshwar मध्ये.
आणि आज आपण आलो आहोत मॅप्रोमध्ये आणि आज इथे आपण चविष्ट आणि चमचमीत पदार्थ ट्राय करणार आहोत. तर चला.
चला मग.
तर मित्रांनो, आता आपण आलो आहोत Mapro गार्डनला आणि आपण इथे ऑर्डर केलं आहे स्ट्रॉबेरी क्रीम. तर चला बघूया. तर मित्रांनो, ही पाहू शकता आली आहे स्ट्रॉबेरी क्रीम. आणि मी बोलतोय की आता तुम्ही आपण एकत्र व्हिडिओमध्ये येऊ नाही शकत, तर एक काम करा, तुम्ही इकडे या, आपण इकडे येऊन रिव्ह्यू देऊया कसं लागतंय, काय होतंय.
चालेल, एकच फ्रेममध्ये येऊ आपण.
हां, तर पाहू शकता तुम्ही, एकदम असं मस्त डेकोरेटिव्ह आहे.
अरे बास करा आता, खाऊन घेऊ पहिले आपण.
ठीक आहे, मग पहिला ट्राय कर तूच.
पहिलं तूच ट्राय कर, गेस्ट म्हणून तुझा आज हा पहिला मान.
हा
मला वाटतं तू फक्त व्हिप क्रीम खाल्लीस, मिक्स करून खा म्हणजे तुला चांगलं आहे.
जे मेन
व्हिप क्रीम पण भारी लागते.
अच्छा, पण तू पूर्ण ट्राय करून बघ, ते अजून तुला चांगलं वाटेल.
मेन माल मसाला जो आहे तो सगळा आतमध्ये आहे.
1 लाख एक नंबर.
1 लाख की एक नंबर.
1 लाखातून एक नंबर.
आहा,
अच्छा, आता मी पण ट्राय करतो. तर मित्रांनो, पाहू शकता तुम्ही, ही व्हिप क्रीम आहे आणि खाली स्ट्रॉबेरी आहेत आणि त्याच्या खाली एक वेगळी त्यांची क्रीम आहे. तर मी ट्राय करून बघतो आणि तुम्हाला सांगतो नक्कीच.
मस्तच, शब्द नाही मला डिस्क्राईब करायला. तू एकदा खाऊन बघ. तू तर Swaad सिरीजचा होस्ट आहेस, ट्राय कर आणि नक्की.
जरा मला हे म्हणजे एक असतं ना की मन भरतं, ह्याला बघूनच माझं मन भरलेलं आहे, पण पोट काय शांत नाही झालेलं. तर मी ट्राय करतो. जसं तू बोललास की त्यांची लेअर त्यांनी क्रीम टाकले, परत स्ट्रॉबेरी टाकले. तू एक विसरलास की त्यांनी स्ट्रॉबेरी फ्लेवरची आईस्क्रीम पण टाकली आणि परत त्याच्यावर स्ट्रॉबेरी फ्लेवरची क्रीम टाकली त्यांनी.
अच्छा,
तर आता आपण एक बाईट घेतो. तसं नेहमीप्रमाणे एक मोठा बाईट घेतो मी चांगलाच.
एक नंबर ना. मला तर
स्ट्रॉबेरीचा ब्लास्ट होतोय, ब्लास्ट. संपूर्ण खूप मला पण खूप चांगला लागले, मला पण खायची इच्छा झाली.
काय खाऊन घेत आहे सगळे, तर मी पण खाऊन घेतो.
<laughs>
ठीक आहे, खाऊन घे, गेस्ट आहे,
हा, आज तुझा मान आहे, तू करू शकतोस जे काय करायचंय.
मान आहे त्याचा.
फक्त थोडं दे का, सगळं संपवू नकोस.
तर मित्रांनो, ह्या डिशसाठी म्हणजे डिश किंवा ड्रिंक जे काही आहे त्यासाठी माझ्याकडून तर ग्रीन सिग्नल आहे, तुझ्याकडून?
माझ्याकडून तर नक्कीच हा ग्रीन सिग्नल आहे, पण मला समजत नाही हा ग्रीन सिग्नल आहे की पिंक सिग्नल आहे.
तुला?
Double green.
अच्छा, म्हणजे तिघांकडून आमच्या ग्रीन सिग्नल आहे. नक्कीच तुम्ही कधी आला तर ट्राय करा ग्रीन सिग्नल. तर मित्रांनो, तिघांनी मिळून आम्ही स्ट्रॉबेरी क्रीम तर संपवले आहे आणि आम्हाला एक अजून समजलं आहे की मॅप्रोमध्ये त्यांचं व्हेज ग्रिल सँडविच काहीतरी खूप फेमस आहे म्हणून, तर आपण ते एक ट्राय करूया. तर चला. तर मित्रांनो, तुम्ही व्हिडिओमध्ये बघितलं ते फुल ग्रिल्ड सँडविच होतं आणि आपण ऑर्डर हाफची दिलेली. काही कारणास्तव त्यांनी ऑर्डर म्हणजे चुकीची झाली, पण आपण हाफ मागवलेलं. तर हे हाफवाला आहे आणि आपण आता हे ट्राय करून बघणार आहे की कसं लागणार आहे. आणि याच्यामध्ये एक ट्विस्ट होता की आम्ही फक्त सँडविच मागितलेलं, त्यांनी प्राईस पण दिलेत. हे आमच्यासाठी अनएक्सपेक्टेड होतं, पण ठीक आहे, ट्राय करून बघ दोन्ही कसं वाटतं आणि सांग आम्हाला.
तू बोलतोय तर ट्राय करून बघतो.
पण आपल्याला हेच ट्राय करायचं होतं पहिले.
आपली मेन डिश ही आहे.
चांगलं वाटतं रे म्हणून खाल्लं, बाकी काय नाही.
ठीक आहे, हे पहिले ट्राय कर, हे आपल्याला फ्री भेटलेले आहे.
मस्त.
ठीक आहे, मी ट्राय करतो.
भाई काय चीज फुल आहे यार, चीज भरभरून टाकले त्यांनी. आता जसं की अमितनी सांगितलं हे खाल्लं पाहिजे आणि फ्रीचं कधी पण चांगलंच लागतं, त्याच्यामुळे फ्रीचं खातो आधी.
म्हणजे व्हेज ग्रिल सँडविच आहे, त्यामध्ये जे चीज आहे, आता मी खाल्लं, तुम्ही बघितलं असेल ते चीज फुल जे काय असेल, तर जास्त चीज काय लागलं नाही, म्हणजे योग्य प्रमाणात चीज होतं. आणि आता मी फ्राईज खाऊन बघतो.
ओके प्राईज असं जास्त पण काय असं एक्स्ट्राचं हे नाही. ओके.
प्राईसच्या बद्दल मी तुम्हाला एक सांगतो. प्राईस जेव्हा म्हणजे चांगले कधी असतात, वरून क्रिस्पी आणि आतून बघ त्याचं टेक्स्चर किती नरम आहे ते. म्हणजे चांगल्या क्वालिटीची फ्राईज आहे हे आपण सांगू शकतो याच्यावरून. वरून क्रिस्पी लागते, आतून नरम आहे बघ.
माझं मत एक वेगळं असतं की दिसायला कसंही असो, चव मस्त पाहिजे. चव चांगली असेल तर ग्रीन सिग्नल असतो, नसेल तर येलो सिग्नल असतो आणि नसेलच तर रेड सिग्नल असतो.
आता
तर या डिशला तुला काय वाटतं, हा कोणता सिग्नल आहे?
कसं आहे, मी पहिल्यांदा ही ट्राय करतो ना, तर
हां,
मला एक सांगायचंय, तुम्ही दोघांनी ट्राय केलं, माझी बारी कधी येणार?
माझ्याला हे चांगलंच लागतं.
मला पण भूक लागली.
अच्छा, ट्राय कर.
जसं की आता माझी बारी आलेली आहे तुमच्या मेहरबानीने दोघांच्या.
Thank you.
मस्तच आहे. फक्त याच्यामध्ये एकच आहे, चीजचा फ्लेवर जरा जास्त येतोय बाकी.
पण असं वाटत नाही की जास्त चीज आहे त्यामध्ये.
म्हणजे असं दिसताना दिसत नाही चीज आहे, पण यांनी एकदम भरभरून चीज टाकले आणि मस्तच आहे.
नक्कीच आमच्या तिघांकडून मला तर वाटतं ग्रीन सिग्नल असावा.
माझ्याकडून पण ग्रीनच आहे.
ग्रीन.
तर परत एकदा या डिशला आम्ही ग्रीन सिग्नल देतो.
याच्यामध्ये आपण एक्सपेरिमेंट करू थोडं, जसं की पिझ्झा खातो. अरे मला वाटलं हे ऑरिगन आहे, पण हे तेच आहे चिली फ्लेक्स. आपण हे टाकून देखील एकदा ट्राय करूया. हे एकदा आपण ट्राय करून बघूया. हे टाकलं थोडं तिखट फ्लेवर येतो ना, एक नंबर लागतंय. माझ्याकडून नक्कीच एक ग्रीन सिग्नल आहे. तर मित्रांनो, तुम्ही पाहिलंच असेल की आपण मॅप्रो गार्डनची स्ट्रॉबेरी क्रीम आणि व्हेज ग्रिल सँडविच ट्राय केलं. तर आता आपण जाणार आहोत दुसऱ्या लोकेशनला, तर चला.
तर मी काय म्हणतो, दुसऱ्या लोकेशनला जाण्याआधी मॅप्रोला आलोय आपण आणि एक स्ट्रॉबेरीवर फोटो होणार नाही असं चालणार नाही.
चालेल,
ठीक आहे, आपण एक फोटो काढू.
चला एक फोटो कॅमेरामॅन.
फोटो काढूया मग एक. तर मित्रांनो, आपण आता गेलो होतो आपल्या पहिल्या लोकेशनला मॅप्रो गार्डनला, आणि आपण आता जाणार आहोत आपल्या दुसऱ्या लोकेशनला हिरकणीला, जिथे की मी ऐकले कॉर्न भजी खूप चांगली भेटते आणि मला खूप उत्सुकता आहे ती खायची. आणि तुम्ही नेचर बघू शकता की किती छान झालंय आणि भजी आहेत मस्त लागेल. तोपर्यंत तुम्ही नेचर एन्जॉय करा. तर मित्रांनो, मी तुम्हाला बोललो होतो की आपण जाणार आहोत हिरकणीला, पण इथे एक ग्लिच झालेला आहे आपल्यासोबत. हिरकणी बंद आहे. त्या दादांनी सांगितलंय 7:30 वाजता हिरकणीचं हॉटेल जे आहे तो ओपन होणार आहे. तर मग मी विचार करतोय आपण दुसऱ्या लोकेशनला जाऊ, जे की Bagicha corner, ते देखील फेमस आहे खूप. मग तिथे जाऊ आणि मग परत रिटर्न येऊ आपण हिरकणीला. तर आता आपण पहिले तिथे जाऊया, चला. आपण आता आलो आहोत बगीचा कॉर्नरला आणि किती सुंदर लाइटिंग केले त्यांनी. तर इथे आपण गाडी लावूया आणि चेक करूया इथलं काय सीन आहे.
तर मित्रांनो, तुम्ही पाहू शकता आता आम्ही आलो आहोत Bagicha corner, जे की महाबळेश्वरचं खूप फेमस ठिकाण आहे आणि इथे आम्ही आता इथले फेमस पदार्थ ट्राय करणार आहोत. आमचं खरं तर दुसरं लोकेशन होतं हिरकणी, पण काही कारणास्तव ते 7:30ला चालू होणार होतं आणि हे जरा चालू आहे, तर आपण इथे ट्राय करू आणि हे ट्राय झाल्यानंतर हिरकणीला जाऊ.
हे बघ, ही फुलं बघ कसले.
ही फुलं बघू शकता तुम्ही, वेगळ्या प्रकारची थोडी फुलं आहेत. क्षितिज बोलते जशी की एक कंदील लावू शकतो तशी फुलं आहेत. ही मध्ये लाईट आहे, ठीक आहे. हे या फुलाचं नाव जर तुम्हाला माहित असेल तर कमेंटमध्ये नक्की सांगा.
वास घेऊन बघतो रे, वास आहे का?
आणि आता आपण जाणार आहोत फूड खायला, चला.
जसं की नाव आहे Bagicha corner, तसं तू बघू शकतोस काय त्यांनी मस्त केलंय. एकदम फुलं बिलं एकदम मस्त बगीच्यात आल्यासारखं फील येतं का. आणि ह्या नेचरच्या व्ह्यू मध्ये जर मस्त पदार्थ खायला भेटले तर मज्जाच वेगळी आहे. काय वाटतं तुला?
एक नंबर. तर चला या लवकर, आपण पदार्थ खाणार आहोत.
तर आपण आलेलो आहे Bagicha corner येथे. जशी मॅप्रोमध्ये आपण स्ट्रॉबेरी क्रीम मागितली होती, तसे इथे पण आपण फ्रेश स्ट्रॉबेरी विथ टॉपिंग मागितली आणि त्याचबरोबर आपण मक्की चीज फ्रँकी मागवतो.
बरोबर.
चल बघू कशी आहे. चला ट्राय करूया.
मस्त असे मोठी वाईट बनव, जसं की मी करतो. कसं वाटतंय तुला?
ट्राय करा.
कसं वाटलं?
मला तर तिकडे आपण खाल्लं त्यापेक्षा ही चव चांगली आहे, टेस्ट भारी आहे.
चांगली वाटतं का? आकाश तू ट्राय कर, नंतर मी करतो.
माझा चमचा माझ्या हातात होता. तर गेस्टला जास्त काही डिस्टर्ब करता नाही आलं, नवीनच आहेत त्यामुळे. तर तुम्ही पाहू शकता हे पूर्ण त्यांनी इथे पहिले आईस्क्रीम टाकले, नंतर स्ट्रॉबेरी टाकले, त्यानंतर स्ट्रॉबेरीचा सिरप टाकले, त्यानंतर व्हिप क्रीम टाकले आणि वर मस्त स्ट्रॉबेरीने सजावट केली. तर ते आपण ट्राय करणार आहे. गेस्टला फक्त व्हिप क्रीम आवडते, त्यांनी व्हिप क्रीम खाऊन त्यांचा सजेशन दिलंय, आपण पूर्ण ट्राय करूया. तर हे पाहू शकता तुम्ही हा चमचा पूर्ण असा आतपर्यंत आणि नंतर त्याचा बाईट घेऊन ह्याचा फ्लेवर थोडा केकसारखा येतोय, कारण व्हिप क्रीम असल्यामुळे मला वाटतं असा फ्लेवर येत असेल. तू एकदा ट्राय कर आणि सांग कसं वाटतंय म्हणून.
आता नक्कीच तुझी आणि त्याची बारी झाली, नक्कीच आता मी ट्राय करतो. जसं की आकाशने सांगितलं, पूर्ण फ्लेवर आतमध्ये, वरती काय नाही, वरती क्रीम आहे फक्त. नक्कीच आपण आज चमचा टाकूया आतमध्ये, दोन्ही लेअर काढू बाहेर. हो हो, मस्त लागतंय. स्ट्रॉबेरी केक खातो तसं लागतंय.
हा, थोडा केक सारखा फ्लेवर येतोय.
केक सारखा फ्लेवर होतोय. पण हे जे घट्ट घट्ट दिसतंय का, हे आईस्क्रीम आहे.
हा,
आईस्क्रीम ही क्रीम नाही, ही आईस्क्रीम जी आहे ती आईस्क्रीम पडते.
आणि तू एकदम, मला वाटतं आता ही वरची लेअर आम्ही संपवली आहे, तू अख्खी ट्राय करून बघ कशी वाटते म्हणून.
मस्त.
आता आपल्या ऑडियन्सला सांग नक्की, म्हणजे पहिल्या बाईटमध्ये आणि ह्या बाईटमध्ये फरक काय? पहिल्या बाईटमध्ये तू फक्त व्हिप क्रीम आणि थोडीशी काय ते आईस्क्रीम ते खाल्लंस, ते बाईटचा डिफरन्स आपल्या ऑडियन्सला नक्की सांग.
खरं तर पहिली बाईट ही क्रीम खाल्ली थोडी मी वरची, त्याच्यामुळं काही चव एवढी समजली नाही. ती पण भारीच होती, बट जेव्हा फुल डिटेलमध्ये चमचा गेला आतमध्ये, जी टेस्ट आली एक नंबर.
तुला मला वाटतं की जेव्हा तू पहिलं खाल्लंस ना तेव्हा फक्त क्रीम लागलं असेल, पण जेव्हा आतमध्ये जातं ना तेव्हा आईस्क्रीम, स्ट्रॉबेरी आणि क्रीम हे तिन्ही मिक्स होऊन जो म्हणजे एक गोड फ्लेवर लागतो पहिला.
हां,
आणि जशी तू स्ट्रॉबेरी चावशील तसं म्हणजे ज्युसी आणि जरा आंबट लागतं आणि परत क्रीम केकचा फ्लेवर येतोय.
ज्युसी आणि नंतर व्हिप क्रीम लागल्यावर केक.
मस्तच आहे. मला आता कंट्रोल होत नाही, असं वाटतं पूर्ण खावी.
तर काय वाटतं तुला, कोणता सिग्नल असावा तुझ्या मानाने?
ग्रीन.
ग्रीन माझ्यासाठी तर नक्कीच ग्रीन सिग्नल आहे.
हां, ग्रीन.
फरक एवढाच आहे की हा जो ग्लास आहे आपला इथला तो 200 रुपयाचा आहे आणि मॅप्रोचा जो होता तो 360 रुपयाचा होता. मॅप्रोचा ग्लास पण मोठा होता सगळं, म्हणजे जरा त्यांची क्वांटिटी पण जास्त होती, ही क्वांटिटी पण कमी आहे, पण व्हॅल्यू फॉर मनी आहे. म्हणजे तुला काय वाटतं?
हा, नक्की ट्राय करू शकता तुम्ही. आणि माझ्याकडून हा नक्कीच ग्रीन सिग्नल आहे, सगळ्या तिघांकडून हा ग्रीन सिग्नल आहे. कधी आलात Mahabaleshwar ला, मॅप्रोचा ट्राय करा, बगीचा कॉर्नरचा ट्राय करा. आणि आता आम्ही हिरकणीला जाणार आहे, तिथे काहीतरी नवीन ट्राय करू, ते तुम्हाला सांगू.
आणि इथे अजून एक डिश मागवली आपण, मकई पॅटीस.
तोपर्यंत आम्ही संपवतो.
नाही नाही, काय मागवले?
मकई चीज फ्रँकी.
मकई चीज फ्रँकी मागवले. माझं जरा चुकलं. ती आल्यानंतर ती पण ट्राय करू आपण आणि मग बघू.
तर मित्रांनो, जशी क्षितिजने तुम्हाला सांगितलेलं आहे की आपण चीज काय मागवलेलं आपण, नाव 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 आम्हाला सुचत नाही, आम्ही परत एकदा बघून सांगतो.
खूप नाव अवघड नाही, म्हणजे सोपं नाव आहे, पण आहे ना ते आठवत नाही. इथे एवढी व्हेरायटी आहे ना की समजून येत नाही की काय मागवलंय नक्की.
हा, मकाईच्या ह्याच्यामध्ये तुम्ही पाहू शकता मकई पॅटीस, मकई फ्रँकी, मकई चीज फ्रँकी, मकई पकोडा, मकई सँडविच, म्हणजे खूप प्रकारचे आहेत. त्यामध्ये आम्ही स्वतःच कन्फ्यूज झालो की आम्ही काय मागवलेलं आहे.
त्याच्यामध्ये मकई चीज फ्रँकी मागवले, पण त्याचं नाव एवढं मोठं आहे की त्याच्याऐवजी मकई पॅटीसच नाव येते तोंडात.
तर आपले फ्रँकी एक्सपर्ट क्षितिज देसाई, ज्यांनी वाशीच्या व्हिडिओमध्ये आणि नेरूळच्या व्हिडिओमध्ये देखील फ्रँकी खाऊन त्यांना सिग्नल दिलेले. तर आम्ही वाशी आणि नेरूळचा देखील फूडचा व्हिडिओ शूट केला आहे, तो तुम्ही पाहिला नसेल तर नक्की पहा, आय बटनवर येत असेल आता. आणि आता आमचे एक्सपर्ट सांगतील की फ्रँकी कशी आहे. गेस्ट सॉरी, फ्रँकीसाठी फ्रँकी एक्सपर्ट हे आहेत.
फ्रँकी मी खातो, पण त्याच्या आधी मी तुम्हाला फ्रँकी दाखवायचं आहे मला. ह्या फ्रँकीचा लेअर बघा किती कठीण आहे. म्हणजे आपण पापड असतं ना पापड, त्या टाईपमध्ये लेअर आहेत दोन्ही पण. आपण आतापर्यंत ज्या फ्रँकी खाल्ल्या ते एकदम मैद्याच्या होत्या. ही पण मैद्याचीच आहे, पण ही डीप फ्राय केली कदाचित. तर ही फोडून आधी ह्याचं वरतून फिलिंग दिसतेच, त्याच्यामध्ये मका विका वगैरे टाकले मस्तपैकी त्यांनी. चीज बघू शकता किती ओव्हरलोडेड आहे. आता एक ट्राय करू आपण. मी फ्रँकी ट्राय करतो, पण मी एक ऑब्झर्व केलंय की व्हिडिओ खूप लोक तुम्ही बघता पण सबस्क्राईब नाही करत. तर मी ही फ्रँकी खातो, त्याच्या आधी सबस्क्राईबचं बटन दाबा. मी 1 मिनिटं थांबतोय तुमच्यासाठी, लवकर सबस्क्राईब करा. केलं मगच मी बाईट घेणार. हां ठीक आहे, चला. मस्त आहे, मस्तच आहे. तुम्ही खाऊन बघा, नंतर मी रिव्ह्यू देतो. तुम्ही पहिलं खाऊन बघा
तर करतो मी ट्राय.
कसं लागतंय. तुझा रिव्ह्यू काय आहे?
खूप खूप फ्रँकी खाल्ल्या, पण याच्यासारखी अजूनपर्यंत खाल्ली नाही.
एवढे तारीफ करते, मला पण नक्की खायला पाहिजे.
तू खाऊन बघ, नंतर मी माझा रिव्ह्यू देतोय.
मी तर अशा दोन दोन खाऊन बघणार आहे. एक नंबर फ्रँकी आहे.
जी फ्रँकी आहे ना ही एक नंबर आहे, एक नंबर. आत्तापर्यंत आपण वाशीची व्हिडिओ केलेली ज्यात ही फ्रँकी खाल्लेली. वाशीची जी फ्रँकी होती ती एक नंबर होती आणि त्याला जर बराबरीला टक्कर देईल तर ही फ्रँकी असं मी म्हणेन. जे याच्यात बटाट्याची फिलिंग वगैरे आहे आणि जे चीजचा एकत्र होऊन जो ब्लेंड येतोय आणि मका पण त्यांनी टाकले, असं नाही की ते मका म्हणजे फील नाही होते, खाताना ते मक्याचा सुद्धा फ्लेवर येतोय, त्याच्यामुळे एक नंबर लागतंय. आता ह्याच्यासोबत त्यांनी ना ते सॉस देखील दिलं होतं, तर आम्ही जर हे सॉस इकडे दिलं, हे सॉस पण आपण ट्राय करू इथे टाकून एका साईडला. जास्त नाही घ्यायचं, काय काय लोक सॉस लावले की आवडत नाही काय काहींना सॉस, त्याच्यामुळे आपण थोडं खाऊन बघू पहिला. ठीक आहे, सॉस इग्नोर करा तुम्ही, पण ही फ्रँकी नक्की खा. फ्रँकी एक नंबर आहे, सॉस टाकून खाऊ नका, विदाऊट सॉसच त्याला एक नंबर फ्लेवर येतोय.
Green signal,
Green signal.
Double green signal माझ्याकडून.
तर इथे आपण ट्राय केलं फ्रँकी आणि हे दोन्ही ग्रीन सिग्नल निघाले. आणि आता आपण जाणार आहोत हिरकणी हॉटेलला. मे बी 7:30 वाजले, चालू झाला असेल तर चला.
तर मगाशी आपण इथे आलो होतो हिरकणीला, तर तेव्हा हे बंद होतं. तर आता 7:30 वाजले आहे आणि हे चालू झालेलं आहे. तर चला ट्राय करूया इथली फेमस डिश.
तर मित्रांनो आता आपण आलोय हिरकणीला आणि जसं की तुम्हाला माहितीच आहे इथलं स्पेशल मकाई पॅटीस आणि मकाई पकोडे आपण मागवलेले आहेत. तर ते आल्यावरती आपण बघूया कसे लागतात आणि नक्कीच अमित आपल्याला सांगेल की त्याला कसं वाटलं ते.
नक्कीच नक्कीच सांगेल.
तर तुम्ही पाहू शकता ही जी बॅग आहे ती सकाळपासून माझ्याकडे होती आणि आता ही बॅग मी अमित सरांकडे सुपूर्द केलेली आहे. कारण याचं असं आहे की ह्या प्लेसमध्ये आम्ही जेही फूड मागवणार आहे याचा रिव्ह्यू अमित सर देणार आहेत. आणि मला खात्री आहे की ते चांगले रिव्ह्यू देतील आणि त्यांचा रिव्ह्यू झाल्यानंतर आम्ही ते टेस्ट करून तुम्हाला सांगू नक्की कसं आहे ते. तर वाट बघूया आपण फूडची आणि अमित सरांच्या रिव्ह्यूची.
नक्कीच वाट बघूया.
तर मित्रांनो, आता आपले दोन्ही डिशेस आलेले आहेत. मला वाटत नाही या प्लेटची गरज आहे, त्या प्लेट साईडला ठेवू आपण आणि सुरुवात करूया.
इम्पॉर्टंट गेस्ट मी आहे, तर मी पहिला ट्राय करेन.
हां हां, चालेल चालेल, कर कर, नक्कीच हा मान तुझा आहे, तर तू ट्राय करू शकतोस.
तर तुम्ही बघू शकता, खूप भारी तर दिसतंय. चव बघू. खोबऱ्याच्या चटणीबरोबर तर खूप भारी लागते. आपण सॉस बरोबर ट्राय करू एकदा. आणि यानंतर तुम्ही मिरची खाल्ली नाही तर मजा येणार नाही. तुम्ही ट्राय करून बघा एकदा.
तुला अमित खाताना बघून माझ्या तोंडात पाणी आलंय.
तू लास्टला ट्राय कर, थांब आकाश, तू ट्राय कर पहिला.
अरे यार, माझा नंबर लास्टच येतो.
तर मित्रांनो, ह्या आहे कॉर्न पकोडा जे की आपण ऑर्डर केलेला. ह्यामध्ये कॉर्न्स आहेत आणि त्याच्यावर बेसनचा म्हणजे आपण वडापाव वगैरेला कसं आवरण असतं त्याचं आवरण आहे. आणि त्यासोबत आपल्याला खोबऱ्याची चटणी, सॉस दिली आहे, मिरची दिली आहे आणि आता आपण ट्राय करणार आहे. म्हणजे चटणीसोबत ट्राय करूया.
कसं लागतंय?
अप्रतिम टेस्ट आहे आणि जे स्वीट कॉर्न टाईप आहे त्यामुळे थोडे नंतर गोडवा येतो त्यामध्ये. आणि आता अमित सर जसे बोलले की मिरची खाल्ल्याशिवाय मजा येत नाही, तर मी पण एक मिरची ट्राय करून बघतो. अमित सरांसारखी मी अर्धी खाऊ नाही शकत, पण थोडी खाऊन ट्राय करेन. मिरचीचा एक टेस्ट वेगळा येतोय आणि शेवटी थोडा तिखटपणा येतोय, त्यामुळे जरा खूपच चांगलं वाटतंय. सिद्धू, तू एकदा ट्राय करून बघ.
तुला ट्राय करायची?
मला ट्राय करायचं आहे, पण मी जर तू मला मिरची चारलीस तरच मी मिरची खाणार.
अच्छा हां ठीक आहे.
चालेल? तर आता मस्त क्रिस्पी तर दिसतंय, एकदा ट्राय करून बघतो. पहिले मी बिना चटणीचा खातो. मस्त क्रिस्पी आहे रे. आता चटणी सोबत ट्राय करू आपण.
मी तुला चटणीसोबतच रिकमेंड करेन, कारण सॉसमध्ये स्वीट कॉर्न आहेत आणि त्यानंतर सॉसचा पण थोडा गोडवा येतोय आणि मिरचीसोबत खाशील तर अजून चांगलं लागेल.
जसं तू बोलला होता मी एक मिरची भरवतो तुला, पूर्ण खायची.
पूर्ण कशी खाणार? चल ठीक आहे, तू बोलतोस तर पूर्ण खातो.
बरं थोडी खा.
तिखट नाही म्हणून वाचलो, नाहीतर अमित सर मला घालवायच्या नादातच होते. पण ह्या कॉर्नबद्दल जर बोलायचं झालं तर खरंच खूप मस्त आहेत. वरतून क्रिस्पी आहेत, आतून ते स्वीट फ्लेवर येतो थोडा. पण चटणीमध्ये पण चटणी पण खोबऱ्याची आणि कोथिंबीरची टेस्ट जरा जास्त येते, मस्त लागतं. असा हा म्हणजे थंड हवामान आणि गरम गरम भजी, वा मजा आली.
भजी नाही म्हणता येणार याला, याला जसे आपले काय बोलतात ते चणे कोल्हापुरी, हां चना कोलीवाडा जसा असतो तसा मक्का कोलीवाडा आहे माझ्यासाठी तरी.
कोलीवाडा, चना कोलीवाडा.
पण टेस्टमध्ये पण एकदम मस्त आहे. आणि आता आपण मकाई पॅटीस म्हणून ट्राय करणार आहे, जी की इथली खूप फेमस डिश आहे.
मस्तच आहे.
आणि अमित सर आता इन्चार्ज केले अमित सरांना.
नाही, मी तर म्हणतो पहिली तू ट्राय कर, तुझं पहिलं मत बघू कसं आहे.
नाही नाही सर, तुम्ही
मला तर तुम्ही काय ट्राय करून देणार नाही म्हणून मी हेच खातो. तुमचं झालं मला सांगा.
तर इन्चार्जनी बोलले की मी ट्राय करावं,
आमच्यासाठी पण थोडं ठेव.
हो.
म्हणून आता मी ट्राय करून बघतो पहिले. इथे पण सेमच आहे, दोन तुम्हाला चटणी दिलेत, एक खोबऱ्याची आणि एक सॉस दिलाय आणि हे दोन पॅटीस दिलेत. पॅटीस बघा, खूप मस्त असं क्रिस्पी आहे, आतून एकदम नरम आहे आणि वरून एकदम असं क्रिस्पी टाईप आहे. आता आपण टेस्ट घेऊन बघूया. थोडासा असा स्मोकी फ्लेवर येतोय आणि ह्यामध्ये जरा एकदा परत एकदा टेस्ट करतो. अतिशय उत्तम असे आहे ते. आणि मला थोडीशी टेस्ट जरा समजत नाही आहे, त्यामुळे मी इन्चार्ज सरांना सांगेन की एकदा टेस्ट करून बघा तुम्ही आणि सांगा.
खरं ते पकोडे ना खूप भारी बनलेले आहे. जे आतमध्ये जे मटेरियल आहे एकदम उत्तम अशा पद्धतीने बनवलेलं आहे. तर मला हे आवडले आहे. तू एकदा ट्राय कर, थोडंच ट्राय कर.
करू ना. जसं की सगळ्यांना माहिती आहे मी छोटे ट्राय नाही करत, मोठा पार्ट ट्राय करतो मी. जसं की तुम्ही बघू शकता मके खूप भरलेले आहेत. नाव जसं आहे तसंच आहे, मकाई पॅटीस. आता आपण ट्राय करूया. मके पडतायत सगळे खाली. जास्त काय म्हणजे असं तिखट वगैरे नाही, एकदम नॉर्मल त्याचा फ्लेवर आहे. दोन्ही चटणी मिक्स करून खाऊन बघतो आता काय होईल. सॉफ्ट आहे, वरून क्रिस्पी आहे, सॉफ्ट लागतंय मस्त आतून आणि मके पण खूप आहेत त्याच्यामुळे खूप चांगलं लागतंय, मस्त आहे. पण ह्या डिशपेक्षा मला हे जरा जास्त चांगलं वाटतंय. ह्याचा क्रिस्पीनेस आणि जो गोडपणा येतोय मक्यांचा तो अगदीच उत्तम आहे. त्यासाठी माझ्यासाठी ही डिश ग्रीन सिग्नल आहे.
माझ्यासाठी देखील ही डिश ग्रीन सिग्नल आहे आणि ह्याला मी येलो सिग्नल देईन. आणि ट्राय करायला मी नक्की सांगेन की
तुम्हाला काय वाटतं सर?
थांब.
ट्राय करू शकता तुम्ही. सरांचा आपण रिव्ह्यू घेऊया.
माझ्यासाठी तर ह्या दोन्ही डिश नवीन आहे, मी पहिल्यांदा ट्राय केल्या, तो माझ्यासाठी तर सिग्नलच.
ग्रीन सिग्नल असं दाखवायचं असतं.
हां.
हां, असे दोन्ही दाट दाट दाट.
तर आमचे इन्चार्ज थोडे नवीन आहेत, काही चुकलं असेल त्यांच्याकडून तर सांभाळून घ्या. अजून पुढच्या खूप व्हिडिओमध्ये ते दिसतील तुम्हाला, शिकतायत थोडे.
आणि कमेंट्समध्ये नक्की सांगा काय चुकत असेल तर नक्की त्यांना आम्ही इम्प्रूव्ह करू. जसं मी पण इम्प्रूव्ह करायला बघतोय. आणि सबस्क्राईब करा, लाईक करा व्हिडिओला.
आम्ही एन्जॉय करतो, तुम्ही एन्जॉय करा.
भेटूया नंतर.
तर मित्रांनो, हा होता आजचा व्हिडिओ. जर तुम्ही Mahabaleshwar ला पाचगणी मार्गे येत असाल तर रोड टचच 3 हॉटेल्स आहेत, जसं की Mapro garden, तिथे तर तुम्ही नक्की गेलंच पाहिजे. दुसरं हिरकणी म्हणून आहे आणि तिसरं आहे Bagicha corner. हे तिन्ही हॉटेलमध्ये तुम्ही ट्राय करा. जे आम्ही फूड सांगितले ते नक्की ट्राय करा, कारण आम्ही ते टेस्ट करून बघितलेत आणि खूप छान आहेत. आणि एक हिरकणी हॉटेल आहे, तिथे तुम्ही 4 ते 7च्या मध्ये येऊ नका, कारण ते 4 ते 7 बंद असतं. 7:30ला ते चालू होतं. तर 7:30 नंतर ते डिनर देतात आणि बाकीचा वेळ त्यांचं लंच आणि सकाळी स्नॅक्स असतो. तर नक्की या.
आणि हो मित्रांनो, हा तर Mahabaleshwar ला जातानाचा आपला सहजच हा व्हिडिओ शूट केलेला. जो मेन व्हिडिओ येणार आहे तो Mahabaleshwar च्या बाजारपेठेतला आहे. तर तो व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन नक्की दाबा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटचं काय,
हां, आणि कमेंटमध्ये तुम्ही सजेशन देत राहा. जसं की एका ताईने आम्हाला सजेशन दिलेलं की आमचे जे स्वच्छ होस्ट आहेत ते सारखं आपण आपण बोलतात, ते त्यांना टपोरी टाईप वाटत होतं, पण त्यांनी आज इम्प्रूव्ह करण्याचा प्रयत्न केलाय. ते आजपासून आपण आपण करतायत, थोडा वेळ लागेल पण ते इम्प्रूव्ह करतील. असेच तुमचे काही अजून सजेशन असतील आमच्या फूड रिव्ह्यू बाबत किंवा आणखी काही आमच्या गोष्टीबाबत, नक्की कमेंटमध्ये सांगा. आम्ही त्याचा परतावा करू आणि त्याला नक्कीच आम्ही रिप्लाय देऊ.
आणि हा आधीचे पण 3 व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड झालेले आहे, ते नक्की पहा, लाईक करा. आणि सतीश भाऊ,
तर हा होता आजचा व्हिडिओ. जय हिंद, जय महाराष्ट्र. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत हा
प्या
आणि चटपटीत राहा. Bye bye.
झाला का? हे थांब थांब, चम्मच ठेवू त्याच्यात ना पहिला.
ब्रेड बघ, ओरिजिनल ब्रेड आहे. आणि आता आपण
आपण
वापरू नको.
तर मित्रांनो,
तर आपण आलेलो आहे Bagicha corner इथे. सो काय बापरे काय, तर आपल्याला हे वरची पहिलं संपवावं लागेल.
घेऊन.